यदा यदा हि धर्मस्य
हे वाक्य ऐकल्यानंतर आपल्याला महाभारत आठवतं. महाभारतामध्ये तुम्ही जर समजून घेतला, वाचला किंवा ऐकलं तरी फक्त जे काही झालंय ते कर्माबद्दलच झालेलं आहे. काही सांगितलं तर ते कर्मावरच आहे. तर अशा पद्धतीनं माझ्यासोबत एक छोटी झालेली घटना, म्हणजे ज्याच्यातून मला काही शिकवण मिळाली, मी ते तुम्हाला शेअर करतो. मी आणि पप्पा, माझे वडील, दोघं परगावी गेलो होतो आणि त्या एरियामध्ये तिथं मोठा चौक होता. त्या चौकामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांची एक मूर्ती होती आणि त्याच्यासमोर एक छोटंसं कॅन्टीन होतं. खूप छान कॅन्टीन होतं आणि खूप जुनं होतं, दोन झाडाच्या मध्ये होतं. आणि आम्ही तिथं बसलो आणि कर्मवीर भाऊराव पाटलांच्या मूर्तीकडे पाहिलं तर खूप छान एक हार घातलेला होता गळ्यामध्ये. सहज मी तिथं विचारलो की हार तो गळ्यातला रोजच्या रोज बदलतात का? तर तिथले व्यक्ती म्हणले, हो, रोजच्या रोज बदलतात आणि रोज सकाळी एकटा व्यक्ती येतो आणि तिथलं हार बदलतो आणि जाता जाता त्या व्यक्तीला, म्हणजे चहा विकणारा जो होता, तिथं एकटा व्यक्ती होता, कामगार, तर त्याला रोज 10 रुपये देतो. त्या माणसाचे कर्म बघा, जो हार घालतो आणि जातो. तर हा एक भाग वेगळा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो चहाचा जो मालक होता, तर कॅन्टीनचा जो मालक होता, म्हणजे चहा करत होता, आणि तो जो व्यक्ती आहे, त्याला दोन मुलं, एकटा कंपनीत काम करतो आणि एकटा इंजिनियर आहे. तसं बघितलं तर त्या व्यक्तीला काय करण्याची गरज नाही. त्यांची मुलं म्हणतात की तुम्ही बसा म्हणून, तरी तो व्यक्ती रोज सकाळी 4 वाजता उठतो आणि रात्री 11 वाजता बंद करतो कॅन्टीन. तर याच्यातून काय समजलं की आणि तो स्वतःसाठी काहीच करत नाही, स्वतःच्या घरच्यांसाठीही काही करत नाही. जे त्याच्याकडं 7-8 व्यक्ती आहेत जे गरीब आहेत आणि त्याच्याकडे 15 कुत्रे आहेत, त्या कुत्र्यांसाठी तो कॅन्टीन चालवत होता. बघा त्याचे कर्म. आणि कॅन्टीनचा जो उत्पन्न आहे ते सगळं जे आहे उत्पन्न तो त्या कुत्र्यांना आणि त्या माणसांना रोजच्या रोज जेवण मिळावं या म्हणून, या उद्देशानं तो कॅन्टीन रोजच्या रोज उघडत होता आणि चालवत होता. स्वतःसाठी काहीच नाही. त्याचे कर्म झाले, तो त्याचे ते कर्म झाले ना. आणि मला तिथं माझे पप्पा, वडील म्हणाले की बघ, हे कर्म असे पाहिजे कर्म की निस्वार्थ मनानं आपण काम करायला पाहिजे, दुसऱ्यांसाठी करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला कमी मिळालं तरी चालतं. आणि हे मला अजूनही अंगावर काटा येतो की खूप छान ही मला एक शिकवण मिळाली की आपण कशा पद्धतीनं कर्म करायला पाहिजे. आणि विशेष म्हणजे ही माझ्या आईवडिलांची जी कर्माबद्दलची शिकवण आहे ती मला चांगली मिळालेली आहे. आणि मला वाटतं की हे जे घडलेलं आहे हे मला कुठंतरी त्यातून शिकावं यासाठी हे घडलं असेल. त्या कॅन्टीनपाशी जाणं, कर्मवीर भाऊराव पाटलांची मूर्तीसमोर असणं, माझ्यासोबत वडील असणं आणि ते दोन व्यक्ती असणं, हे कुठंतरी मला मला म्हणजे मला शिकवण्यासाठी हे घडलेलं असेल. आणि खूप छान वाटलं की तिथं फक्त आम्ही तिघं चौघच होतो आणि चहा पेलो मस्तपैकी आणि मला माझी शिकवण मिळाली. यातून तुम्हाला शेअर करू वाटलं, खूप छान वाटलं. अशा पद्धतीनं आपण चांगले कर्म करू आणि चांगलं राहू, सगळ्यांसोबत चांगलं राहू, आनंदात राहू आणि छान मस्त. Thank you.